नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपले जे काही मराठी ग्रामरची सिरीज सुरू आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपलं वेगवेगळ्या टाईपचे मराठी ग्रामरमधले जे काही कन्फ्युजन काही गोष्टी असतात त्या मी टाकण्याचा काय करतो असतो मित्रांनो, प्रयत्न करत असतो. मी जे काही व्हिडिओ घेतो त्याच्यामध्ये मी सगळ्यांना जे माहिती आहे ते कधीच घेत नाही. मी जेणेकरून ज्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होत असतं किंवा जेणेकरून आपला कुठेतरी मारत जाणार असतं, अशाच टॉपिकवर मी काय करत असतो, फोकस करत असतो. माझे याचे ऑलरेडी आधी मराठी ग्रामर या आपला जो युट्यूब चॅनल आहे आपला Agnidivya knowledge express, याच्यामध्ये प्लेलिस्ट आहे मराठीची, त्याच्यामध्ये तुम्ही मराठीच्या प्लेलिस्टमध्ये जर जाऊन पाहिलं तर तुम्हाला खूप जे जवळपास मी जेवढे व्हिडिओ घेतले मराठी ग्रामरचे तेवढे पण गोंधळात टाकणारेच आहे जवळपास, म्हणजे कन्फ्युजन कुठे होते त्याच्यावर. आणि आजचा जो टॉपिक आहे हा तो काय आहे ते तुम्हाला सांगतो. आधी माझं प्रॉब्लेम हे कसं असते, आपल्याला बिमारी माहीत पाहिजे. बिमारी माहीत झाली की ऑटोमॅटिक त्याच्यावर काय करता येतं, ट्रीटमेंट करता येतं. मग तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, काहीही करा, तुम्हाला आता जे आपण मराठी ग्रामरचा अभ्यास करतो, ठीक आहे, मग तुम्ही स्पर्धा परीक्षा करा, तुम्ही एमपीएससी करा, पोलीस भरती करा, कोणतेही करा, त्याच्यामुळे तुम्हाला काय असतं, बेसिक गोष्ट जर तुमची चुकली, बेसिक गोष्ट चुकली तर तुमचा पूर्ण चॅप्टर चुकतं. त्याच्यामुळे तुम्ही बेसिक शब्दावर फोकस केलं की तुम्हाला ऑटोमॅटिक ते समजून येणार आहे. आता मुद्दा काय आहे ते सांगतो. शब-, मराठीमध्ये शब्दांच्या जाती आहेत, जवळपास आठ जाती आहेत, ठीक आहे. त्याच्यापैकी दोन जाती आहेत, एक म्हणजे क्रियाविशेषण अव्यय आणि दुसरी आहे शब्दयोगी अव्यय. क्रियाविशेषण अव्यय आणि दुसरी आहे शब्दयोगी अव्यय. याच्यामध्ये नेमका फरक काय हे आपल्याला शिकायचं आहे. ज्या वेळेस तुम्ही क्रियाविशेषण अव्यय हा पूर्ण चॅप्टर वाचता त्यावेळी तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे त्याचा नेमका काम कोणता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शब्द योगी अव्यय जो हा शब्द आहे, हा जो धडा आहे किंवा चॅप्टर आहे, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा फक्त एकाच गोष्टीवर फोकस करायचा, ऑटोमॅटिक तुमचा पूर्ण चॅप्टर काय होईल मित्रांनो, जबरदस्त बनून जाईल. आता लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीचं एका शब्दाचं जर मिनिंग समजलं तर तुम्हाला पूर्ण चॅप्टर समजते, अदरवाईज तुम्ही पूर्ण मरुस्तोवर वाचलेत तरी तुम्हाला समजणार नाही. तर बेसिक साठी तुम्हाला सांगून ठेवतो, म्हणजे मला काय सांगायचं त्याच्यानंतर तुम्हाला माहित पडेल. क्रिया विशेषण अव्यय म्हणजे असा शब्द जो क्रियेविषयी विशेष माहिती सांगतो, बस एवढंच आठवण ठेवायचं. काय म्हटलं मी, क्रिया विशेषण अव्यय. आता ह्या अव्ययचा जो मिनिंग आहे ना हा न बदलणारा होतो. मराठीमध्ये कसं असतं, काही काही शब्द हे लिंग वचन विभक्तीनुसार ज्याच्यामध्ये बदल होतो ते सव्यय असतात, आणि ज्याच्यामध्ये लिंग वचन विभक्तीनुसार बदल होत नाही ते अव्यय असतात. मग हे क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय याच्यामध्ये लिंग वचन विभक्तीनुसार बदल होत नाही म्हणून यांना अव्यय म्हटलं जातं. हे एक बेसिक गोष्ट लक्षात ठेवा, पण तो बाजार इकडे आणू नका. तुमचा फोकस फक्त क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय याच्यावरच ठेवलं पाहिजे. आता कसं बघा, क्रियेविषयी एखाद्या वाक्यामध्ये ज्या वेळेस क्रियेविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द असतो तो क्रियाविशेषण अव्यय असतो. आणि दुसरी गोष्ट, शब्दयोगी अव्यय म्हणजे आता नेमकं काय, तर शब्दयोगी अव्यय म्हणजे असा वाक्यातील असा शब्द जो शब्द असल्यामुळं वाक्यातील इतर शब्दांचा एकमेकांशी जो संबंध संबंध निर्माण होतो, तो म्हणजे संबंध निर्माण करतो, असा शब्द काय असतो मित्रांनो, शब्दयोगी अव्यय असतो. आता तुम्हाला एक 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 करून बेसिक सांगतो, त्याच्यानंतर त्याच्यामधला डिफरन्स सांगतो, म्हणजे तुम्हाला मला काय सांगायचं ते लक्षात येईल. बघा, क्रियाविशेषण अव्यय जे असतात ना, आता मी तुम्हाला तुम्हाला माहित झालंय क्रियाविशेषण अव्यय म्हटल्याबरोबर तोंडात आलं पाहिजे का, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे असा शब्द जो क्रियेविषयी विशेष माहिती सांगतो, काम खतम. त्याच्यानंतर मग आता याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय, म्हणजे याचे वैशिष्ट्य काय, तर बघा क्रियाविशेषण अव्यय हे स्वतंत्र वापरता येतात. काय करता येतात, स्वतंत्र वापरता येतात. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस क्रियाविशेषण अव्यय हे वाक्यामध्ये वापरलं जातं त्यावेळेस ते वाक्याच्या म्हणजे जो मूळ वाक्य असतो त्याच्यामध्ये अधिकची भर घालत असतो. पहा कॅरेक्टर किती जबरदस्त आहे. पहा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे असा शब्द जो क्रियेविषयी विशेष माहिती सांगत असतो आणि तो वाक्यामध्ये सहसा स्वतंत्र वापरला जातो. आणि तिसरी गोष्ट, ज्या वेळेस तो वाक्यामध्ये वापरला जातो त्यावेळेस तो शब्द जो क्रियाविशेषण आहे अव्यय जो शब्द आहे तो शब्द त्या वाक्याच्या मूळ वाक्याच्या अर्थामध्ये काय करत असतं मित्रांनो, अधिकची भर घालत असतं. कशाची, अधिकची भर घालत असतं. आता ते कसं तुम्हाला प्रूफ करून दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल. विमान आकाशात वर गेला, आपला उदाहरण काय आहे, विमान आकाशात वर गेला. आता हा गेला काय मित्रांनो, हा गेला क्रियापद आहे. काय आहे, गेला हा क्रियापद आहे. जाणारा कोण होता, विमान आहे. गेला कोण, गेला काय झालं, क्रियापद झालं. जाणारा कोण होता, विमान. आता पहा, विमान आकाशात वर गेला, गेला गेला पण कुठं गेला, वर गेला. कुठं गेला, वर गेला. आता मी जर असा म्हटलं विमान आकाशात गेला, गेला, विमान आकाशात गेला, सिंपल वाक्य बोललो होतं. पण आता जेव्हा मी हा वर हा शब्द क्रियाविशेषण अव्यय जेव्हा वाक्यात ऍड करतो त्यावेळी त्या वाक्याची जी इंटेन्सिटी आहे ना, अर्थ प्राप्त अर्थ सांगण्याची, ती थोडीशी वाढून जाते, म्हणजे एक्स्ट्रा सांगायला लागते. बघा ते विमान आकाशात गेला म्हटलं तर आपण आकाशात गेला म्हटलं असतं, पण मी जर म्हटलं विमान आकाशात वर गेला तर आकाशात तर गेलाच गेला, पण तो कुठे गेला, वर गेला. म्हणजे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तो काय करतोय, ऍड करतोय वाक्यामध्ये. म्हणून म्हटलं जातं जो क्रियाविशेषण अव्यय असतो तो असतो मूळ वाक्याच्या अर्थामध्ये अधिकची भर घालणारा असतो. हे फरक आहे मित्रांनो. आता बघा, तो हळू चालतो, दुसरा उदाहरण, चालतो हे काय झालं मित्रांनो, क्रियापद झालं. चालणारा कोण आहे, तो चालतो, पण कसा चालतो, हळूहळू चालतो. चालतो पण कसा चालतो, हळूहळू चालतो. आता बघा, तो चालतो म्हटलं असतं तरी काम झालं असतं, तो चालतो तो चालतो म्हटलं असतं, पण तो चालतो पण त्याच्यामध्ये कसा चालतो, तो, तो हळूहळू चालतो. म्हणजे मूळ वाक्याच्या जो मूळ वाक्य आहे त्याच्या अर्थामध्ये अधिकची भर घालणारा शब्द काय असतो मित्रांनो, क्रियाविशेषण अव्यय असतो. आणि दुसरी गोष्ट, ते वाक्यामध्ये कसं वापरलाय पहा ना, स्वतंत्र वापरलाय. कसं वापरलाय, स्वतंत्र.
विमान आकाशात गेला, विमान आकाशात वर गेला. तो चालतो, तो हळू चालतो. हे बा स्वतंत्र वापरला, हे कोणाला जोडून येतंय का? नाही येत आहे. एवढा फोकस करून का सांगतोय? कारण जोडून येणारा मॅटर समोर आहे म्हणून सांगतोय. हे स्वतंत्र वापरता येतात आणि हे क्रियेच्या विशेष क्रियेविषयी विशेष माहिती सांगतात आणि ते वाक्याच्या मूळ वाक्याच्या अर्थामध्ये अधिकची भर घालतात. या तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर क्रियाविशेषण अव्यय तुमचा काय होतं मित्रांनो, मित्रांनो फिनिश होते. आता बघा शब्दयोगी अवयव. शब्दयोगी अवयव जे असतात हे काय असतात, तर मी सांगितलं आधी, जे काही वाक्यामध्ये शब्द असतात त्या वाक्या वाक्यांमध्ये संबंध निर्माण करून काय करत असतं, संबंध निर्माण करणारा जो शब्द असतो आणि अर्थपूर्ण बनवत असतो तो कोण असतो, शब्दयोगी अवयव. आता बघा हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात. हे काय होतं, स्वतंत्र वापरता येतात. हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात. आता सांगायचं तात्पर्य बघा, शब्दयोगी अवयव जे आहे हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात, म्हणजे नेहमी शब्दाला जोडून येत नाही असा त्याचा अर्थ होते. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला की शब्दयोगी अवयवाबद्दल खालील वाक्य उदा वाक्य जे आहे ते बरोबर आहे की चूक, मग तुम्हाला पहिलं दिलं की हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात, बरोबर आहे. ते नेहमी शब्दाला जोडून येतात ते चूक आहे. ते कधी कधी शब्दाला जोडून येतात ते बरोबर आहे, म्हणजे येऊ शकतात ते बरोबर आहे, पण नेहमी ते शब्दाला जोडून येतीलच असं नाही, ते कधी कधी सेपरेटही येऊ शकतात. जसं क्रियाविशेषण अवयव स्वतंत्र वापरता येतात वापरता येतात आणि हे शब्दयोगी अवयव जे आहे ते साधारणपणे शब्दाला जोडून येतात. कन्फ्युजन करायचं नाही, क्रियाविशेषण अवयव हे स्वतंत्र वापरता येतात आणि शब्दयोगी अवयव हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा हे झालं एक पॉइंट, हा दुसरा पॉइंट. हे वाक्याला अर्थ प्राप्त करून देतात, हे वाक्याच्या अर्थामध्ये अधिकची भर घालत होते, हे वाक्याला अर्थ प्राप्त करून देत आहे, म्हणजे याच्यामुळे वाक्यात अधिकचा एक्स्ट्राची माहिती भेटत आहे आणि याच्यामध्ये तो वाक्य काय नेमका बोलायचं आहे त्या वाक्याला तो अर्थ आपल्याला कोण समजावून सांगतंय, या शब्दामुळे समजावून सांगतंय. आता कसं बघा सांगतो, उदाहरण पहा, पक्षी झाडावर बसला. कुठे बसला? झाडावर बसला. पक्षी झाडावर बसला, पक्षी झाडावर पक्षी झाडावर बसला. ठीक आहे. आता मला सांगा, बसला हे काय झालं, क्रियापद झालं. बसणारा कोण होता? क्रिया आपला हे पक्षी होता, बरोबर आहे. तर मग पक्षी झाडावर बसला, हा जो वर शब्द आहे ना, हा इथं काय होता मित्रांनो, आपण क्रियाविशेषण म्हणून वापरला होता. पण ज्या वेळेस तो एखाद्या शब्दाला जोडून आला त्यावेळेस तो शब्दयोगी अवयव होऊन गेला. हे कसं प्रूव्ह करायचं? तर प्रूव्ह असं करायचं मित्रांनो, ज्या वेळेस तो शब्द शब्दाला जोडून येत असेल आणि त्या शब्द जोडल्यामुळं बाकीच्या शब्दांमध्ये जर संबंध निर्माण होऊन अर्थ प्राप्त होत असेल तर तो शब्दयोगी अवयव असतो. आता बघा कसा, पक्षी झाड बसला म्हटलं तर तो वाक्य असं अर्थपूर्ण वाटत नाही, पण ज्या वेळेस पक्षी झाडावर बसला जेव्हा असा मी म्हटलं त्यावेळी तो वाक्य कसा वाटतंय आपल्याला, अर्थपूर्ण वाटतंय. म्हणजे ज्या वेळेस हा वर शब्द मी ह्या झाड या शब्दाला जोडला त्यावेळी बसला आणि हे पक्षी हे जे दोन शब्द होते त्या दोन शब्दाचा ह्या तिसऱ्या शब्दाबरोबर त्यांनी काय केलं, संबंध निर्माण केला, कोऑर्डिनेशन तयार केलं, म्हणून तर वाक्याचा अर्थ प्राप्त झाला पूर्ण. त्याच्यामुळे शब्दयोगी अव्यवाचं काम काय असतं, एखाद्या शब्दाला जोडून येऊन तो काय करत असतो, त्या शब्दा शब्दांमध्ये वाक्यातल्या संबंध निर्माण करून त्या वाक्याला अर्थ प्राप्त करून देत असतं, तो शब्दयोगी अव्यय असतो मित्रांनो. बघा दुसरं, सूर्य ढगामागे लपला, हा एक वाक्य झाला. आता हा जो मागे हा शब्द आहे हा काय झाला, शब्दयोगी अव्यय. हे कसं समजलं, साधारणपणे तो शब्दाला जोडून आला. आणि दुसरी गोष्ट, हा लपला क्रियापद झाला, सूर्य हा हे झालं, ठीक आहे. आता हा क्रियापद झाला, लपणारा कोण होता, सूर्य. मग मी म्हटलं सूर्य ढगा लपला, सूर्य ढगा लपला म्हटल्यावर अर्थ होत आहे का नाही. मग जेव्हा मी मागे हा शब्द ढगाला लावला तर त्यावेळेस त्या शब्द या वाक्याला अर्थ प्राप्त होऊन गेला. कोणतं, ते सूर्य ढगा मागे लपला, म्हणजे त्या वाक्याला अर्थ प्राप्त करून दिलं त्यांनी. काय करून दिलं, अर्थ प्राप्त करून दिलं. आणि तो साधारणपणे कसा झाला, शब्दाला जोडून आला. हे फरक आहे मित्रांनो, म्हणून लक्षात ठेवा क्रिया विशेषण अव्यय हे स्वतंत्र वापरता येतात आणि मूळ वाक्याच्या अर्थामध्ये अधिकची भर घालतात, आणि शब्दयोगी अव्यय हे साधारणपणे शब्दाला जोडून येतात आणि एखाद्या वाक्याला अर्थ प्राप्त करून देतात. हे अधिकची भर घालतात, हे अर्थ प्राप्त करून देतात. एवढा बेसिक डिफरन्स आहे मित्रांनो. हे जर तुम्हाला बेसिक व्यवस्थित समजलं तर तुम्हाला ऑटोमॅटिक हे पूर्ण चॅप्टर काय होते समजते. तर मी आशा करतो तुम्हाला हे सगळं समजलं असणार. त्याच्यामुळं जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करायची का, कारण व्हिडिओ आवडला तर तुम्ही मला सांगायचं याच्यानंतर अजून असेच टॉपिक घ्या, किंवा काही चुकलं ते तरी सांगा, काही बरोबर असेल ते तरी सांगा, म्हणजे तुम्ही काहीतरी बोलल्यासारखं वाटेल ना मला. कमेंट केलं म्हणजे ते व्हिडिओ मला काहीतरी ते चालू आहे हे समजणार आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी एवढा करतो, माझ्यासाठी तरी तुम्ही तेवढा करा, कमेंट करा, सांगा, चांगलं वाटलं तरी सांगा, नाही वाटलं तरी सांगा, ठीक आहे. आणि अभ्यास करत राहा. अल्टिमेट गोल काय पाहिजे आपलं मित्रांनो, आपल्याला पोस्ट भेटली पाहिजे, मग ते काय कसं बी असेल ना, ठीक आहे. त्याच्यामुळे आपली बिमारी काय होती माहीत झालं, आता उपचार करून झाला, आता तू आता तुमचा नंबर आहे अभ्यास करायचा, ठीक आहे. व्यवस्थित करून घ्या आणि नाही काही समजलं तर मला कमेंट करून सांगा आणि स्वतःची काळजी घ्या, ते महत्त्वाचे असते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.